संतोष देशमुखांच्या हत्येमुळं फक्त बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणामुळेच बीड जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनी कसे गुन्हेगार पोसलेत हे महाराष्ट्राच्या समोर आलं होतं. ते प्रकरण आता न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, पण बीड जिल्ह्यातल्या परळीमध्ये असाच एक अमानुष प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. यात shivraj divate नावाच्या एका तरुणाला अमानुषपणे मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे? या तरुणाला एवढ्या अमानुषपणे का मारहाण केली जाते? dhananjay munde आणि walmik karad यांचं नाव या प्रकरणाशी का जोडलं जातंय? त्यासोबतच सगळे प्रयत्न करून सुद्धा बीडमधली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती का सुधारत नाहीये? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेच्या वाईट परिस्थितीला नेमकं कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. कालपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, तो तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितला सुद्धा असेल. या व्हिडिओमध्ये काही जण एका तरुणाला अगदी अमानुषपणे मारहाण करताना दिसत आहेत. अगदी लाकडी दांडक्यानं असेल किंवा बेल्टनं असेल या तरुणाला मारहाण केली जाते आणि तो तरुण जोरजोरात विवळतोय, रडतोय आणि त्याला सोडण्यासाठी मारहाण करणाऱ्या तरुणांना विनवणी करतोय. कुठला आहे हा व्हिडिओ? तर हा व्हिडिओ परळीचा आहे. आणि हे प्रकरण नेमकं काय आहे? तर ज्याला मारहाण होते त्या तरुणाचं नाव आहे shivraj divate. शिवराज हा परळीजवळच्या जलालपूरमध्ये एक अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि त्या अखंड हरिनाम सप्ताहात गेला होता. आणि मिळालेल्या माहितीनुसार व्हिडिओमध्ये त्याला मारहाण करताना जे तरुण दिसत आहेत, ज्यामध्ये समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, स्वराज गीते आणि त्यांची एकूणातच एक टोळी आहे. ही टोळीसुद्धा या हरिनाम सप्ताहातच गेली होती आणि या तरुणांच्या टोळक्यानं तिथं काही महिलांची छेड काढली. त्यामुळं गावकऱ्यांनी त्याला विरोध केला आणि त्यांना विरोध करून हाकलून देण्यात आलं. या टोळीचा युगो हर्ट झाला आणि त्यामुळं टोळीनं शिवराजला सप्ताहातून परतत असताना परळीच्या थर्मल पॉवर प्लांटजवळ जो रिलायन्सचा पेट्रोल पंप आहे तिथून शिवराजला उचललं. त्यांनी त्याला उचलून जवळच असलेल्या रत्नेश्वर मंदिराजवळ एका निर्जन स्थळी नेलं आणि तिथं नेऊन त्याला बेदम मारहाण केली. सोबतच त्याला मारहाण करतानाचा व्हिडिओसुद्धा शूट करण्यात आला. ही बेदम मारहाण होत असताना शिवराज हा मोठमोठ्यानं रडत आणि ओरडत होता. त्याच्या या ओरडण्याचा आवाज रत्नेश्वर मंदिरात आलेल्या काही लोकांनी ऐकला. हे लोक तिथं लग्नासाठी आलेले होते आणि त्यांनी शिवराजची सुटका केली. त्यांनी जर शिवराजचा आवाज ऐकला नसता आणि जर शिवराजची सुटका केली नसती तर शिवराजचा सुद्धा संतोष देशमुखच झाला असता.
मी तिथून माझ्या मित्रांना बोलवलं जलालपूरला जेवायला सप्त्याचं.
मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण नंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना तिथले त्या लोकांचे ब भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं स सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जाऊ लागलो. म्हणजे रिलायन्सपाशी आहे ना त्याला माहीत होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतोस का?
आ
तू त्या मुलाला ओळखतोस कोणी मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखतोय.
अं, नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय
हां, बोलत होते, ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा santosh deshmukh part two करायचा, ह्याला सोडायचंच नाही आता,
या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशी द्या. ते मारून टाकत होते, जर माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
हे प्रकरण जर तुम्ही नीटपणे बघितलं तर तुम्हाला या संतोष देशमुखांच्या हत्येचा पॅटर्न हुबेहूब फॉलो केलेला दिसतो. एका ठिकाणी वाद होणं, मग त्यानंतर आरोपींचा इगो हर्ट होणं आणि त्यानंतर अपहरण करून निर्जन स्थळी नेऊन रिंगण केलं जाणं आणि त्यात अमानुषपणे मारहाण करणं, या सगळ्या गोष्टी सेम टू सेम संतोष देशमुखांच्या खुनेच्या घटनेसारख्याच आहेत. आणि यात फक्त घटनाक्रम सारखा नाही आहे, तर या दोन्ही प्रकरणात मारहाण करणारे आरोपी हे dhananjay munde आणि walmik karad यांचे निकटवर्ती आहेत. त्यांचे तसे फोटोसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. हे सगळं बघितल्यानंतर धनंजय मुंडेंचा वरदहस्त असलेली आणि walmik karad चालवत असलेली सुदर्शन घुलेची एकमेव टोळी आहे असं नाही आहे, तर जिल्ह्यात अशा अनेक टोळ्या सक्रिय आहेत असं दिसतंय. हे मी कशाच्या आधारे म्हणतोय तर तुम्हाला आठवत असेल की गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच गोट्या गीते आणि रघुनाथ फड यांच्या टोळीवर सुद्धा मोक्का लागलाय. ती टोळी सुद्धा dhananjay munde आणि walmik karad यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळं एक दोन टोळ्या तयार केलेल्या नाही आहेत, तर अशा अनेक टोळ्या तयार केल्या गेल्यात आणि त्यांचा नियोजनबद्धपणे वापर केला गेलाय. त्यामुळं जोपर्यंत या सगळ्या टोळ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी ही संपणार नाहीये. आणि या टोळ्या संपवायच्या असतील तर फक्त एस पी बदलून चालणार नाहीये, तर बीड जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनात मोठे बदल करावे लागणार आहेत. कारण बीड जिल्ह्यातले बहुतांश पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे वाल्मिक कराडच्या शिफारशीनं बीड जिल्ह्यात आणले गेलेत.
त्यामुळं फक्त एस पी बदलून चालणार नाही आहे, तर बीड जिल्ह्यातलं संपूर्ण पोलीस प्रशासन हे बदलावं लागणार आहे. आणि हे बदल करत असताना बिंदू नामावलीनुसारच हे बदल करावे लागणार आहेत आणि नवीन अधिकारी आणि कर्मचारी आणावे लागणार आहेत. तेव्हाच बीड जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती ही सुधरू शकते. आणि जर असे आमूलाग्र बदल केले नाहीत तर बीड जिल्ह्यातली परिस्थिती ही कधीही सुधारणार नाही, हे माझ्याकडून लिहून घ्या. आणि जर ही परिस्थिती सुधारली नाही तर काल संतोष देशमुख होता, आज शिवराज दिवटे आणि उद्या तुम्ही किंवा मी असू शकतो. त्यामुळं आता devendra fadanavis बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीचा कॅन्सर ऑपरेशन करून काढतात की फक्त वरवरची मलमपट्टी करतात हे बघावं लागेल. आता बीड जिल्ह्यातल्या या भीषण परिस्थितीला नेमकं कोण जबाबदार आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन आणि रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.